पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि ओदिशाच्या दौऱ्यावर. पायाभूत सुविधा आणि सामाजिक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त मुंबईत आयोजित राष्ट्रीय संवादात होणार सहभागी. भारत ब्रिटन मुक्त व्यापार करारामुळे व्यापार, तंत्रज्ञान आणि परिवहनामध्ये कृतिशील सहकार्याचा मार्ग प्रशस्त. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचं लंडनमध्ये इंडिया ग्लोबल फोरममध्ये प्रतिपादन. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि रशियाचे उपपंतप्रधान अलेक्सी नोव्हाचुक यांची भेट. वाहतूक, पायाभूत सुविधा आणि दुर्मिळ पृथ्वी धातू यासारख्या क्षेत्रात सहकार्य मजबूत करण्यावर चर्चा. संघ लोकसेवा आयोगाच्या सगळ्या परीक्षा उत्तीर्ण होऊन मुलाखतीत अयशस्वी ठरलेल्या उमेदवारांना नोकरीच्या चांगल्या संधी देण्यासाठी यू पी एस सीकडून प्रतिभा सेतू पोर्टल सुरू. इस्रायल इराण संघर्ष तीव्र. अमेरिकेच्या लष्करी सहभागाबद्दल पुढील दोन आठवड्यात निर्णय अपेक्षित. अमेरिकेनं लष्करी हस्तक्षेप केल्यास गंभीर परिणाम होतील असा इराणचा इशारा. इराण आणि इस्रायल यांच्यातल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेची आज न्यूयॉर्कमध्ये तातडीची बैठक, तर युरोपियन युनियन आणि इराणमध्ये आज होणार चर्चा. ऑपरेशन सिंधू अंतर्गत संघर्षग्रस्त इस्रायलमधूनही भारतीय नागरिकांना बाहेर काढण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. तेल अवीवमधील भारतीय दूतावास स्थलांतराची व्यवस्था करणार. राज्यातल्या प्रकल्पांचं भूसंपादन नियोजित वेळेत पूर्ण करत प्रकल्पांना गती देण्याचे आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांचे निर्देश. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी तयारी पूर्ण. वैविध्यपूर्ण स्वरूपात योग दिवस साजरा करण्यासाठी देश आणि राज्य पातळीवर विविध उपक्रम. पाच वर्षांच्या खंडानंतर कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सुरू. सिक्कीमच्या राज्यपालांनी नाथुला खिंडीतून यात्रेला दाखवला हिरवा झेंडा. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या पाच सामन्यांच्या तेंडुलकर अँडरसन चषक क्रिकेट कसोटी मालिकेला आज सुरुवात. शुभमन गिलकडे कर्णधार पदाची धुरा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने.